बघतेच हा मोऱ्याला आता.
मस्त झालाय चहा.
मोरे, मोरे, मोरे.
कोण आले रे आता कडमडायला दार वाजवा लागले? या.
मोरे, आत्ताच्या आता रूम खाली करा तुम्ही, आत्ताच्या आत्ता.
काय झालं मावशी?
काय ठरलं होतं आपलं भाड्याचं?
प्रत्येक महिन्याच्या पाच तारखेला ना.
आणि तुम्ही काय केलंय मग?
अहो मावशी, दिलं ना भाडं मी, चार तारखेलाच दिलं ना भाडं.
तुम्हाला चारला कोणी द्यायला सांगितलं होतं भाडं? पाचला ठरलं होतं ना आपलं? आत्ताच्या आता रूम खाली करा तुम्ही, आत्ताच्या आत्ता. चारला देते, चारला.
मावशी चहा. काय डोक्याला ताप आहे रे, काय करू रे देवा, काय करू?